सर्वप्रथम सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील आणि लोकनेते प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आयोजित आंतरमहाविद्यालयीन कबड्डी स्पर्धेचा समारोप बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवेढ्यातील दलित मित्र कदम गुरुजी विज्ञान महाविद्यालय या ठिकाणी संपन्न झाला. सदर कबड्डी स्पर्धेमध्ये नातेपुते येथील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयाने दुहेरी लढत जिंकली. समाविष्ट असलेल्या बारा संघांपैकी नातेपुते महाविद्यालयाने विजय मिळवला व गेली तीन वर्षे सतत चॅम्पियनशिपचा मान नातेपुते महाविद्यालयास मिळाला. समाविष्ट असलेल्या पंचवीस मुलांच्या संघांपैकी नातेपुते महाविद्यालयाने चॅम्पियनशिप मिळवत सोलापूर जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट कबड्डी संघाचा विजय आणि सर्वोत्कृष्ट कबड्डी संघाच्या विजयाचा मुकुट नातेपुते महाविद्यालयास घालून दिला. गेली आठ वर्षांपैकी सहा वेळेस नातेपुते महाविद्यालयाच्या मुलांच्या संघाने ही चॅम्पियनशिप पटकावत नातेपुते महाविद्यालयाच्या शिरपेचात एक मानाचा तुरा लावला आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयाने आयोजित केलेल्या खेळाडूंच्या सत्कार समारंभात प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब निकम, प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत साळुंके, प्राध्यापक नारायण माने, प्राध्यापक सतीश पाटील, श्री हनुमंत वाघमोडे यांनी सर्व खेळाडूंचा सत्कार करून अभिनंदन केले. महाविद्यालयातील वरिष्ठ लिपिक श्री सूर्यकांत सालगुडे यांनी खेळाडूंना विशेष सहकार्य केले व कबड्डी खेळाचे डावपेच खेळाडूंना समजावून दिले. एक कबड्डीप्रेमी कर्मचारी म्हणून सूर्यकांत सालगुडे यांचा सन्मान करण्यात आला. सदर स्पर्धेत अतिशय चित्तथरारक असे सामने यशवंत क्रीडांगण मंगळवेढा या ठिकाणी प्रेक्षकांना पाहावयास मिळाले. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयाचे दोन्ही संघ येथे विजेते ठरले. मुलांच्या संघामध्ये अनिकेत वाघ, साहिल माने, कुणाल जाधव, सुदेश घोगरे, अभिजित मगर, विशाल माने, विश्वजित साळुंके, विवेक निकाळजे, आदित्य गोरे, अजय गोफणे, विजय हेगडकर, कमल सिंग या विद्यार्थ्यांचा समावेश होता. तर मुलींच्या संघामध्ये शिवानी ढोबळे, पूजा अदलिंगे, पल्लवी साळुंके, प्रज्ञा बाबर, दीक्षा माने, सोनाली दोलतडे, वैष्णवी दोलतडे, सुरेखा कदम, स्नेहा कोरटकर, तनुजा ढेकळे या विद्यार्थिनींचा समावेश होता.
नवनियुक्त प्राध्यापक सतीश पाटील यांनी खेळाडूंची कसून तयारी घेतली. महाविद्यालयात आयोजित सत्कार समारंभाच्या वेळी सर्व प्राध्यापक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या सर्वांनी खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे अभिनंदन केले. महाविद्यालयास मिळालेल्या या यशासाठी संस्थेच्या चेअरपर्सन माननीय पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब, संस्थेचे मार्गदर्शक संचालक डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब, संस्थेचे सर्व विश्वस्त, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.